शुभ सकाळ म्हणेन मी सगळ्यांना. कशा आहात सर्वजणी? चांगले आहेत ना? मजेत आहे ना? मजेतच राहा. तर ना मी सकाळी सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली आहे. इथे पहा, मी सर्व काही धुवून घेतलं. बाहेरचं अंगण, बाहेरचा फोर्च सगळा पोर्च सगळा धुवून घेतला आणि स्वच्छ करून असं पाणी वगैरे काढून घेत होते. तर सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात केली कारण आज गणपती बाप्पा आणायचे होते, तर सर्व सर्वच काही आटपायचं होतं. तर मग लवकर लवकर सर्व आटपलं. सकाळी सकाळी म्हणजे चांगलं वाटते. पुन्हा हरताली हरक्या हरतालिकेची उत्तर पूजाही करायची होती, त्यामुळे म्हटलं पटपट काम आवरावं आणि हरतालिकेलाही न हरतालिकेची विसर्जनासाठी आम्ही नदीवर जात असतो. तर त्यामुळे मी इथे सर्व काही पूजा आटपून वगैरे नदीवर आम्ही पूजा सर्व उत्तर पूजा करण्यासाठी शिरवण्यासाठी जात असतो. म्हणजे नदीमध्ये ते विसर्जन करावं लागते केलेली पूजा, सोळा सोळा झाडाची पाने वगैरे. काल जे मी दाखवलं तुम्हाला हरतालिकेचं व्रत कसं करायचं ते, तर त्याची विसर्जन आज करावं लागते आणि त्याच्यानंतरच गणपती बाप्पा येतात आणि आपल्या इथे विराजमान होतात. तर इथे मी खूप घाईघाई काम आटपत होते, कारण सर्वच काही ॲडजस्ट करायचं होतं. मुलं वगैरे झोपून होती, त्यामुळे म्हटलं मग पोरं घरात झोपून असले की शांततेत आपल्या मनासारखं असं व्यवस्थित सर्व काम होऊन जाते. पण एकदा का पोरं उठले तर मग त्यांचंच चाल त्यांच्याचमध्ये राहावं लागते. कोणाला हे दे, कोणाला ते दे, कोणाला ते दे. आपल्या बायकांचं असंच असतं ना, सर्व काही आपल्यालाच पाहावं लागते घरामध्ये. ते कितीही कोणी म्हटलं तरी पण नाहीच आपलं काही सुटत. किती मुलं समजदार झाली तरी पण आपल्याला तर सर्व काही पाहावं लागते, सर्वच लक्ष द्यावं लागते, नाहीतर खूप आरडाओरड आरडाओरडा ओरडा करतात मुलं. त्यामुळे आणि मी सर्व काही या सकाळची छान अशी साफसफाई करून घेतली, छान अशी रांगोळी काढून घेतली. कारण कसं आहे ना, गणपती बाप्पा हे वर्षातून एकदाच आपल्या घरी येत असतात, तर त्यांचं असं भव्य असं छान स्वागत केलं पाहिजे. त्यामुळे आणि पहा मी किती सुंदर अशी रांगोळी काढली. बाहेर तुळशीजवळ दिवा वगैरे ठेवून घेतला. आणि इथे पहा पावणे सहा वाजले होते आणि झाडाची स फुलं तोडली होती मी काही. सर्वजण घेऊन जातात तरी पण मला आतून आतातली फुले मी तोडली. हरतालिकेची पूजा आरती करून घेतली. त्यानंतर म्हटलं इथे चहा करावा आणि थोडंसं चहा करून प्यावं. त्याच्या आधी कढी करायची होती, तर मिरच्या वगैरे ठेशासाठी वाटून घेतल्या. इथे मिक्स व्हेज भा भाजी करायची होती, त्यामुळे सगळं भाज्या वगैरे चिरून ते पण सगळं कांदा, टोमॅटो, अद्रक, लसण, कोथिंबीर सर्व काही तेलामध्ये परतून मी थंड होण्यास ठेवलं आणि तोपर्यंत चहा पित होते मी. तर इथे शांततेत सकाळी सकाळी थोडंसं उजडलं होतं, पाहू शकता तुम्ही बाहेर माझ्या मागे खिडकीतून उजेड दिसत होता आणि छान असं उजडलं, चिमण्यांचा चिवचिवाट असं छान ऐकायला येत होता. आणि माझं इथं चहा प्यायचं काम चालू होतं.
आणि सकाळी कसं आहे ना, निवांत असं एकटी बसलं चहा पीत तर आपलं माइंड असं फ्रेश होते आणि आपल्याला क दिवसभराचं काय काम करायचं काय नाही हे आपल्या डोक्यामध्ये सुरूच असतं. तसे तर आपण बायका रिकाम्या नसतोच, पण मी विचार करत बसली होती की आजचा दिवस कसा घालवायचा. माझं आधीच नियोजन असते की आज कसं काय करायचं, कसा दिवस घालवायचा, आज कोणतं काम आधी व्हायला पाहिजे, कोणतं नंतर, माझं सगळं काही ठरलेलं असते. तुम्ही परत आईंनो माझ्यासारखं सर्व काही शेड्यूल आपला दिवसभराचा जो पण काही दिव दिवसाचा दिनचर्या आहे ती ठरवून घेत जा. मी दाखवेल तुम्हाला एखाद्या वेळेस की मी माझा दिवसाचं कसं ठरवून घेते कसं नाही. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत माझे स ठरवलेले असतात सगळी कामे. हां, एखाद्या दिवशी एखादं काम मनाविरुद्ध होते, पण सर्व कामे मी बरोबर टाईमशीरच करत असते. इथे पहा, पावणे सहा वाजले. हाय हॅलो नमस्कार, शुभ सकाळ ताईंनो. तर सकाळचे आता सव्वा सहा वाजले, सकाळचे सव्वा सहा वाजले आणि मी बाहेरचं सर्व काही कामावरून तुम्ही पाहिलं, सर्व काही कामावरून आता स्वयंपाकाला लागते. कालचा हरतालिकेचा उपवास आहे, तो उपवास सोडायचा होता, त्यामुळे आता मी स्वयंपाकाला लागते. तर चला मग. तर इथे मी कढी कढी करण्यासाठी दही, दह्यामध्ये थोडंसं बेसन आणि पाणी टाकून रईने छान असं एकजीव करून घेत होती, घोसळून घेत होती, हे हलवून घेत होते. तुमच्याकडे काय म्हणतात ते सर्व मिक्स करून घेत होते. कसं आहे ना, प्रत्येकाची भाषा ही वेगवेगळी असते. गाव बदललं ना की भाषा, रीतिनिवा रिवाज सर्व बदलणारच. कोणाकडे कशी पद्धत, कोणाकडे कशी पद्धत. प्रत्येक जागी गणपती हा त्यांच्या त्यांच्या मनाने बसवतात. म्हणजे बघा ना, कोणाचा दीड दिवसाचा असतो, कोणाचा पाच दिवसाचा असतो, तर कोणाचा दहा दिवस पूर्ण होतात.
आणि कोणाच्या इथं काही नियम तर कोणाच्या इथं काही नियम असो, तर असं सर्वीकडं असतेच. तर मी इथे कढी फोडणी देऊन घ्याय घ्यायसाठी क दही वगैरे मिक्स करून घेतलं. इथे जे थंड झालेलं आपण मगाशी जे कांदे टोमॅटो हां भाजून ठेवले होते तेही थंड झाले आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर वरून टाकून मी छान एकजीव दळून घेते मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट केल्यानंतर पहा इथे मी तेलामध्ये ते चटणी मी तेलामध्येच लाल तिखट, काश्मीरी तिखट, हळद, आपले ठरलेले बेसिक मसाले, जि जिरा धना पावडर आणि थोडासा काळा मसाला आणि त्याच्यामध्ये हे जे का प्युरी बनवली होती मी टोमॅटो कांद्याची ही टाकून द्यायची आणि छान असं कमी गॅसवर याला एकजीव होईपर्यंत थोडंसं तेल सुटेपर्यंत छान असं मिक्स होऊ द्यायचं. आणि नंतर जो काही आपण व्हेज भाजीसाठी जो पण काही भाजीपाला बारीक चिरून ठेवला होता तो वरतून नंतर टाकायचा. तर इथे कढीला उकळी आली होती, तर कढी मी साईडला बाजूला ठेवून दिली आणि त्याच्यावरती भाजी ठेवली. इथे कणिक मिळवून घेत होते मी, उंडा चुरून घ्यायचा होता मला चपात्या करण्यासाठी. तर पीठ हे असं चुरून ठेवून देते साईडला, म्हणजे चुरून ठेवलं ना थोड्या वेळ ते छान असं मऊ होते आणि चपात्याही छान होतात. तुम्ही असं करून पहा, पीठ थोडा वेळ चुरून असं बाजूला ठेवत जा आणि नंतर चपात्या करायला घेत जा. एकदम असे मऊ सुंदर चपात्या होतात, नरमही राहतात खूप काळ. आणि मी पीठ बाजूला करून इथे व्हेजसाठी भाजी ठेवली होती ती गॅसवरती बाजूला केली. आणि हे पहा आता दुपार झाली होती, तर आम्ही गणपती बाप्पा आणि ह्या आणण्याची तयारी चालू होती. हा टप्पू पळत आला आणि म्हणे मम्मी चल लवकर, गणपती बाप्पा आले, चल लवकर. तर मी ताट तयार करून ठेवलंच होतं, तर मी बाहेर आले छान अशी तयारी करून. हे पहा रितेशच्या हातामध्ये गणपती बाप्पा आहेत. मुलांनी त्यांच्या आवडीने जाऊन गणपती बाप्पा आणले होते. तर हे पहा आमच्या बाप्पाची मूर्ती कशी आहे, एकदम गोड अशी छान हसरी मूर्ती आहे की नाही, मस्त अशी मूषकवर बसलेली उंदीर मामाच्या पाठीवर, त्यांचं वाहनच असते ते मूषक. आणि उंदीर मामा आल्याशिवाय काय गणपती बाप्पा तर कसे येणार, कारण त्यांना लाडू करंजी काय सगळं जे आपण मोदक वगैरे देतो ते खाऊ खाऊन संपवण्यासाठी पाहिजे की नाही कोणी सोबत, त्यामुळे गणपती बाप्पा आपले मूषक सोबत घेऊन आलेत.
इथूनच ठेवायचा.
आणि हे पहा इथे झाली आहे आमच्या गणपती बाप्पाची स्थापना. तर असं छान असं डेकोरेशन केलं होतं. मी आधीच तुम्हाला हा व्हिडिओ पण प- टाकला होता काल की आम्ही कसं कसं डेकोरेशन केलं आहे.
पीतांबरा तुझ चंदनाची श्री पंचमुखेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो खरा गणपती.
आणि त्याच्यानंतर तुमचे दादा घरी होते, तर आम्ही सर्वांनी मिळून छान आरती केली. ही दुपारची वेळ होती, दुपारी आम्ही बाराच्या आतच आमची पूजा झाली होती, गणपती बाप्पा मांडणं झाले होते.
जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आणि छान अशी एक आरती झाली.
लंबोदर पीतांबर सुंदर वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयन स्वामी रक्षावे गुरुवर वंदना.
मी पाच लाडू बनवले होते तेच ठेवले. कारण तर चला ताईंनो, एक व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
जय देव जय देव.